नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मी नाशिकच्या पोलीस आयुक्त असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना आव्हान करतोय की तातडीने यातला प्रमुख आरोपी आणि मास्टरमाइंड अटक झाला पाहिजे. राज्यामध्ये आधीच वातावरण दंगलीचं झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दलितांना मैदानात उतरून दंगलीचा त्रिकोण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आम्ही थेट आरोप करतोय. या पत्राचं वाटप कुणी केलं, याच्यामागचा उद्देश काय, याची सखोल आधुनिकपणे चौकशी झाली पाहिजे. या पत्रातल्या मजकुरावरून हे कळतंय की आधुनिक पेशवाई आणण्याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. विषमतावाद आणि हिंदू राष्ट्राची भाषा केली जाते आणि याआधीसुद्धा कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने अशी हिंदू राष्ट्राची भाषा केलेली आहे. नाशिकमध्ये 2-4 दिवसामध्ये अनेक हिंदुत्ववादी नेते येऊन गेलेले आहेत, त्याची सुद्धा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. सुनियोजित कट करून आंबेडकरी समूहाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना इशारा देत आहे, सत्ता, जात, धर्म या बळावर जर मस्ती आली असेल तर ती उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. कायदेशीर कारवाई करून आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.